तुम्ही कधी असं तडका देऊन छोल्याची भाजी बनवली आहे का? आणि तेलामध्ये टाकला ना टाकला की भटुरा अगदी टम्म असा फुग्यासारखा फुगतो का? नसल फुगत ना तर ही रेसिपी अगदी तुमच्यासाठीच आहे. हिथं जी मेथड मी वापरली आहे ना छोले बनवण्यासाठी, तर छोल्याची जी थिकनेस आहे ना अगदी तशीच जशी बाहेर आपल्याला मिळतो ना छोले भटुरे, सेम तसाच थिकनेस याचा राहतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण अस्सल पंजाबी स्टाईल छोले भटुरे. भटुरे जर म्हणाल ना तर फुगण्यासाठी जी मेथड इथं वापरली आहे आणि अगदी तसाच फुगलेला राहण्यासाठी इथं जी ट्रिक सांगितली आहे ना मी, तर त्या ट्रिकने जर तुम्ही केलं ना तर ही रेसिपी अगदी सोपी आहे. त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघा, मी सकाळी आहे ना छोले भिजत घालायला, म्हणजे रात्री छोले भिजत घालायला मी विसरली. तर मग मी काय केलं, एक चार तास आहे ना याला भिजवलेले झालेत. तर मी आता पावसाळ्याचे दिवस आहे तर कोमट पाण्यामध्ये ना भिजत घातले आणि बघू शकताय खूप छान असे ना टपोरे झालेले आहेत. आता यातले ना हे पाणी आहे ना मी काढून घेणार आहे आणि हे भिजत घालत असताना आहे ना यामध्ये मी सोडा वगैरे घातला नाही, असंच कोमट पाण्यामध्ये भिजत घातला आणि छान असे भिजले सुद्धा. आता आपण यातलं पाणी उपसून काढून घेऊया. आता यातलं पाणी काढून घेतलंय आणि स्वच्छ पाणी इथं घेतलंय मी. आता इथं बघा एक छोटासा कुकर घेतलाय आणि हा कुकर आहे ना स्टेनलेस स्टीलचा कुकर आहे, बघू शकताय तुम्ही. याचा बेस आहे ना खूप जाड आहे आणि कोणताही पदार्थ आहे ना आतमध्ये तुम्ही भात जरी स्टीलमध्ये केला ना तर अजिबात करपत नाही. आता हे जे काबुली चणे होते ना ती यामध्येच मी शिजत घालणार आहे. आणि हा छोटा कुकर ना खरंच खूप इझी पडतो. अगदी आपल्याला दोन ते तीन माणसाचं जर करायचं असेल ना तर अगदी इझी पडतो हा कुकर. आणि तुम्हाला जर आहे ना हा कुकर आवडला असेल ना तर मला कमेंटमध्ये कळवा. तर मी काय करेल, तुम्हाला याची लिंक आहे ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं जाऊन तुम्ही आहे ना मी जिथनं हा कुकर घेतला ना तिथून जाऊन तुम्ही परचेस करू शकता. आता यामध्ये आहे ना पाणी घालून घ्यायचंय. तर बघा पाणी सुद्धा आहे ना जास्त नाही घालायचं, दोन ते तीन माणसासाठी करणार आहे म्हणून अगदी थोडंसं पाणी घातलंय, म्हणजे आहे ना एक ते दीड ग्लास इथं मी पाणी घालून घेतलेले. आता यामध्ये ना काही घालणार आहे बेसिक मसाले. तर इथं ना बघा चहा पावडर घेतली आणि ही चहा पावडर जी घेतली ना तर ही सोसायटीची चहा पावडर घेतली, याने आहे ना कलर आणि फ्लेवर छान येतो छोले मसाल्याला आपल्या. आता इथं दोन तमालपत्र घेतलेले ते सुद्धा यामध्येच घालून घ्यायचे. मोठी वेलची घेतली, लहान वेलची घेतली, दालचिनीचा तुकडा घेतलाय, चक्री फुल अवश्य घाला, त्याने ना सुगंध खूप छान येतो. लवंगा घेतल्या तीन ते चार. आता याची ना आपल्याला पोटली बांधायची आहे, याची पोटली बांधून घ्यायची. याने आहे ना एकतर आहे ना छोल्या मसाल्यांना आहे ना कलर चांगला येतो म्हणून. आणि हे जे कापड मी घेतलंय ना तर हे किचन टॉवेल मधलंच कापड आहे, असं वेगळं घातले घेतलेले नाहीये.
आणि हे चांगलं यामध्ये ना असं बुडवून ठेवायचं. आता यामध्येच ना मी शिजताना बघा बेकिंग पावडर घालणार आहे, अगदी थोडीशी घालणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, एक तर आहे ना एक ते दोन शिट्ट्यांमध्ये हे काबुली चणे आहेत ना अगदी परफेक्ट शिजले जातात. आणि बघू शकता यावर आहे ना पाण्यामध्ये घातल्यानंतर आहे ना बेकिंग पावडर लगेच ऍक्टिव्हेट होती. आता यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होईल, मीठ आहे ना काबुली चणे आपण मीठ एकत्र घातलं ना तर आतपर्यंत काबुली चण्याला चव लागते. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचंय आणि आहे ना आपल्याला फक्त दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि दोन शिट्ट्यामध्ये ना फक्त एकदम मस्त असं शिजलं जातं, झटकीपट करायचं म्हटलं तर. आता याच्या दोन शिट्ट्या काढून घेते. तिथं शिजतायत तोवर ना आपण इथं मसाला तयार करून घेऊया. आणि हा मसाला मी बनवणार आहे ना तर घरीच बनवणार आहे छोल्याचा मसाला. तर इथं त्यासाठी ना एक चमचा जिरं घेतले, दोन चमचे बडीशेप घेतली, दीड चमचा धणे घेतलेले आहेत. आणि इथं ना बघा मी घेतली एक हिरवी वेलची घेतलेली आहे, जायफळाचा तुकडा घेतलेला आहे, इथं काळी मिरी घेतलेली आहे, एक आठ नऊ काळी मिरी घेतलेली आहे, तर बेडगी मिरची घेतलेली आहे. तर इथं जितके शक्य होईल ना तितक्या बेडग्या मिरचीच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आणि इथं एक दालचिनीचा तुकडा घेतला. हे मसाले ना आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचे. ताज्या मसाल्यातले छोले भटुरे ना खूप छान लागतात चवीला. आता हा मसाला ना आपल्याला हा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत बघा, कारण मसाला आहे ना सगळा यामध्ये आहे ना पाणी पाण्याचं प्रमाण जरी कमी असलं ना तरी सगळे मसाले बघा नरम पडतात आणि दळायचं जर झालं ना हे मसाले तर दळता येत नाही. पण थोडेसे असे ड्राय रोस्ट करून घेतले ना तर याची पावडर खूप छान होती तयार. आणि सुगंध म्हणाल ना तर सुगंध खूप छान येतो याचा. आता या स्टेजवर आहे ना तुम्ही अनारदाना सुद्धा घालू शकता यामध्ये. तर आपल्याकडे काही अनारदाना मिळत नाही, पण बाहेर बघा तुम्हाला मसाल्यांच्या दुकानामध्ये ना अनारदाना सहज मिळून जाईल. आणि या स्टेजवर जर तुम्ही अनारदाना घातला ना तर त्याची चव खूप छान लागते. पण अगदीच गरज नाहीये. अनारदाण्याऐवजी आहे ना मी इथं बघा जायफळाचा तुकडा घातलेला आहे. आता हे चांगलं ड्राय रोस्ट करून घेऊया हे मसाले. आणि मसाले आहे ना शक्यतो आपल्याला अगदी लो हीटवर भाजायचे. हे बघा अगदी लो हीट केलेली आहे. आणि हे चांगले आहे ना असे परतून घेऊया. मसाला चांगला भाजलाय, गॅस बंद करते आणि मसाला काढून घेते. आता आम्ही हा सगळा मसाला आहे ना खलबत्त्यामध्ये वाटणार आहे. खलबत्त्यामध्ये वाटला ना तर त्याची आहे ना चव खूप छान लागते बघा. सगळ्या मसाल्यांचा आहे ना अरोमा यामध्ये उतरला जातो चांगला. तुम्ही खलबत्त्या जर नसेल ना वाटायचं तर तुम्ही आहे ना मिक्सरमध्ये आहे ना पल्स मोडवर सुद्धा फिरवून घेऊ शकता. पण मला आहे ना खलबत्त्यातल्या आहे ना मसाल्याची चव खूप आवडते, म्हणून मी खलबत्त्यामध्ये चांगलंच अगदीच बारीक सर पावडर करायची नाहीये आणि अगदीच भरड ठेवायची नाहीये, मीडियम मीडियम पावडर याची करून घ्यायची आपल्याला.
ते बघा चांगलं आहे ना वाटून घेतले आणि अगदीच बघू शकताय जाडसर नाहीये आणि अगदीच बारीकसर सुद्धा नाहीये, पण याचा आहे ना वास खरंच खूप सुंदर सुटला या मसाल्याचा, ताज्या मसाल्याचा. आता हा मसाला आहे ना मी या बाउलमध्ये प्लेटमध्ये काढून घेते. छोले शिजले शिजलेले आहेत आणि छोल्याचा मसाला सुद्धा तयार झालाय. आता आपल्याला करायचंय भटुऱ्याचं पीठ मळून ठेवायचंय, त्यामुळे काय होईल ना छोले छोल्याला फोडणी द्यायपर्यंत भटुऱ्याचं पीठ सुद्धा छान मुरलं जाईल. आता बघा इथं दीड वाटी मैदा घेतलेला आहे. यामध्ये ना आपल्याला पाऊण वाटी आहे ना म्हणजे तीन चमचे साधारण बारीक रवा घेतलेला आहे. इथं आहे ना गव्हाचं पीठ घेतलंय अर्धा वाटी, यामध्ये आपल्याला घालायचंय इथं बेकिंग पावडर घेतली आहे मी, अर्धा चमचा बेकिंग पावडर घातली आहे. यामध्ये घालायचंय चवीनुसार मीठ घालून घेऊया. एक चमचा साखर घेतली, पिठी साखर घेतली मी. आता इथं बघा अर्धा वाटी आहे ना दही घेतलेले आणि हे ना थंड दही नाही घेतलं घ्यायचं, रूम टेम्परेचरवरचं दही घ्यायचंय. आणि हे ना पहिल्यांदा दह्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय, लगेच पाणी घालायची गडबड नाही करायची. आणि हे पीठ आहे ना अगदीच घट्टसर नाही मळायचं भटुऱ्याचं, नाहीतर काय होतं भटुरे आहेत ना व्यवस्थित बघा फुगत नाहीत आतून, त्याला जशी बाहेर जाळी मिळत असते ना, बाहेर जेव्हा आपण भटुरे खातो तेव्हा तशी जाळी असते, त्या तशी जाळी आहे ना घरात जेव्हा आपण भटुरे बनवतो तशी जाळी येत नाही. तर त्याचं कारण हेच आहे की दही आहे ना अगदी थंडगार वापरायचं नाहीये. आता हे बघा चांगलं असं मिक्स करून घेतलेले दह्यामध्ये. आता इथं ना कोमट पाणी आहे ना घालून आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचंय. तो कोमट पाणी घ्यायचंय, अगदी कडकडीत गरम सुद्धा नाही घ्यायचं. आणि हे पीठ चांगलं मळून घेते. पीठ आहे ना चांगलं पाणी लावून लावून मळून घेतलंय. आता यावरती आहे ना आपल्याला अगदी थोडासा तेलाचा हात लावायचा. आणि भटुऱ्याचं पीठ जे असतं ना ते थोडंसं लवचिकच असतं बघा, अगदी कडक नसतं. आणि कोमट पाण्यामुळं कोमट पाण्यामध्ये मळलं ना तर रवा सुद्धा चांगला भिजला जातो. ते बघा आता यावर आहे ना मी काय करणार आहे ना एक सुती कपडा ठेवूया व्यवस्थित, त्याच्यामुळे ना बाहेरच्या हवा यामध्ये जाणार नाही आणि पीठ कडक होणार नाही. कुकर आहे ना पूर्णपणे थंड झालाय, ओपन करूया. तर बघा छोलेत ना छान असे शिजलेत, फक्त एक शिट्टी आणि एक शिट्टी आतमध्ये केली होती, म्हणजे एक शिट्टी व्हायच्या आधी गॅस बंद केला होता. आता आपण आहे ना छोले चेक करूया.
ते बघा मस्त असे शिजलेत छोले. बेकिंग सोडा शिजताना घातला ना तर छोले छान असे शिजले जातात. आता यातली ही पोटली ना आपल्याला काढून घ्यायची आहे साईडला. आता मी काय करणार, यातले जे खडे मसाले होते ना ते सुद्धा काढून घेणार आहे, कारण खडे मसाल्याचं काम झालेलं आहे. ग्रेव्ही मध्ये जे आपण शिजायला घातले होते ना शिजून छान निघालेत. आता इथं चमचा घेतलाय आणि हा चमचा आहे ना आपल्याला असं थोडासा रगडून घ्यायचे हे छोले, त्याच्यामुळे ना भाजीला आहे ना ग्रेव्हीला एक संथपणा येतो चांगला. किंवा ही स्टेप जर करायची नसली ना तर इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी आहेत ना मी चणे काढून घेणार आहे आणि थोडीशी याची ग्रेव्ही सुद्धा घेणार आहे आणि हे मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. आता मी काय करणार, जी ग्रेव्ही जी होती ना आपल्याला यामध्येच मिक्स करायची आहे. तेलावर किंवा मसाल्यांमध्ये परतून घ्यायची गरज अजिबात लागणार नाही. याने काय होतं, एक संथपणा येतो चांगला ग्रेव्हीला. तर बघा कलर अगदी चेंज झाला की नाही याचा. आता इथे एक कढई ठेवली गरम करायला, यामध्ये ना एक चमचा बेसन घेतलेला आहे मी. तर हे बेसन आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचंय. बेसन नसेल घालायचं तर आहे ना तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकता, त्यांनी सुद्धा आहे ना सुगंध खूप छान येतो. ग्रेव्ही जे आपण छोले भटुरे बनवतोय ना तर ते छोल्याची जी भाजी आहे ना त्याला चव छान लागते. याचा आहे ना आपल्याला कच्चापणा काढून घ्यायचा आहे. बेसन हलकंसं भाजलेलं आहे, अगदीच कलर चेंज करून द्यायचा नाहीये, बेसन काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये इथं ना एक चमचा तूप घालणार आहे मी. तुपाऐवजी बटर सुद्धा घालू शकता तुम्ही. आणि दोन चमचे तेल घालायचे. भटुरे छोले आहेत ना थोडेसे चमचमीत असले ना खायला तर छान लागतात. आता यामध्ये ना एक चमचा जिरं घालूया, दोन तमालपत्र. आता यामध्ये घालणार आहे मी बारीक चिरलेला कांदा. कांदा हलकासा आहे ना गुलाबी सर करून घेऊया. कांद्याचा आहे ना रंग हलकासा चेंज झालाय. आता यामध्ये ना एक चमचा आलं लसूण पेस्ट घालते. आलं लसणाचा कच्चेपणा चांगला काढून घेऊया. आता यामध्ये ना टोमॅटो घालून घेते. तर इथं दोन टोमॅटो मी बारीक चिरून घेतले होते, चांगले मिक्स करून घ्यायचे. आता टोमॅटो लवकर गाळ होण्यासाठी यामध्ये मीठ घालूया, मिक्स करूया, झाकण ठेवूया आणि टोमॅटो छान मऊसूद करून घेऊया. चेक करूया.
टोमॅटो चांगला मऊसूद झालेला आहे, अगदी मॅश झाला आहे यामध्ये. यामध्ये ना हळद घालूया, एक चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे, मिक्स करूया. रंगासाठी घातलेले, तुम्हाला जर रंगासाठी नसेल घालायचं तर तुम्ही जो आपण तयार मसाला बनवला होता ना याचे ना आपल्याला दोन ते तीन चमचे ह्या मसाला घालून घ्यायचा आहे. यामध्ये सगळं आहे, तिखट सगळं आपण घातलेले, त्याच्यामुळं एक्स्ट्रा काही घालायची गरज लागत नाही. आता यामध्ये ना एक चमचा आमचूर पावडर घालते, मस्त असं चटपटीत चव लागते यानी. आता जे आपण बेसन भाजून घेतलं होतं ते सगळं यामध्येच घालायचंय, मिक्स करूया व्यवस्थित. आता यामध्ये ना मी चणे शिजवलेले पाणी थोडंसं घालून घेणार आहे, कारण आपण बेसन घातलं होतं. बेसन आणि इतर मसाले ना जळले नाही पाहिजे, यामध्ये चांगले मिक्स झाले पाहिजेत आणि यातून आहे ना तेल सेपरेट झालं पाहिजे, म्हणजे काय होतं भाजीला सुद्धा चव खूप छान येते. यावर झाकण ठेवूया आणि एक वाफ काढून घेऊया, म्हणजे मसाले सुद्धा छान शिजले जातील. तर चेक करूया. तर बघा तेल चांगलं सेपरेट झालेले आणि मसाला सुद्धा छान असा भाजून निघाला यातला. आता यावरती आहे ना ग्रेव्हीमध्ये अगदी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे मी, त्याने चव छान लागते. आता जे आपण छोले शिजवलेले ते यामध्ये घालून घ्यायचे, मिक्स करूया व्यवस्थित. बघा परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली, अगदी पातळसर नाहीये आणि अगदी घट्टसर सुद्धा नाहीये. जसं जसं शिजतं ना तसे तसे अगदी चव छान लागते याची. आता याला एक उकळी काढून घेऊया. छोल्याला उकळी आली, यावर झाकण ठेवते आणि याला आपल्याला द्यायचा आहे खमंग असा तडका. छोल्याची भाजी ठेवली दुसऱ्या गॅसवर. इथे एक तडका पॅन ठेवला, यामध्ये ना आपल्याला तेल घालून घ्यायचंय थोडंसं, म्हणजे एक चमचा तेल घालायचंय आणि इथं ना एक चमचा तूप घालायचंय. तुपाने आहे ना तुपाची फोडणी खूप छान बसते या भाजीला. आता यावरती ना आपल्याला थोडासा लसूण ठेचलेला घालायचा आहे. तर तीन ते चार पाकळ्या मी लसणाच्या घेतल्या होत्या. इथे ना आल्याचे काप करून घेतलेत बघा, हिरव्या मिरचीचे काप केलेले, तर दोन हिरव्या मिरचीचे असे काप करून घेतलेले. या फोडणीमध्ये ना तयार केलेला मसाला घालायचा आहे, छोले मसाला. आता ही जी गरगा गरमागरम तडका जो होता ना यामध्ये घालून घ्यायचा आहे. मस्त तडका असा असतो याला. आता इथं ना मी कसुरी मेथी घेतली, अगदी एक चमचा घेतलाय आणि ही कसुरी मेथी आपल्याला यावर घालून घ्यायची.
हिरवीगार कोथिंबीर घालायची आणि भाजी ना तयार झाली आहे. वास खरंच खूप सुंदर सुटला या भाजीचा. करायला खूप सुंदर आहे आणि सोपी सुद्धा. बघा अगदीच पातळसर नाहीये, मस्त दाटसर झालेली ही भाजी. आणि बेसन घातल्यामुळे काय होतं, याची ना चव खूप छान लागते. छोले तयार झालेत, भटुरे कसे करायचे ते बघूया. तर भटुऱ्याचं पीठ चेक करूया. तर बघा छान असं मुरलेलं आहे पीठ आणि चांगलं मौसूद सुद्धा झालेलं आहे. असं मौसूद भटुऱ्याचं पीठ पाहिजे. चांगलं मळून घेऊया हाताने. आणि आहे ना लिंबापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे. ते बघा हे तीन भटुरे तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर भटुरे बनवण्याची जी पद्धत आहे ना माझी, ती थोडीशी वेगळी आहे. आपण काय करतो, साधारण अशी पुरी लाटून घेतो, मग असं समजतो की भटुरा आपला लाटला गेलाय. पण मी तशी नाही लाटत, हाताने आहे ना असं दाबून घ्यायचं, यावर आहे ना थोडंसं पीठ घालून घ्यायचं आणि याची ना आपल्याला अशी पोटली लावून घ्यायची आहे, बांधून घ्यायची. त्यांनी काय होतं, भटुरा आहे ना आतून मस्त असा फुगला जातो, पोकळ होतो. तर मी काय करणार आहे, यावर आहे ना झाकण ठेवूया, म्हणजे पीठ कोरडं पडणार नाही. आणि हे ना बघा शक्यतो आहे ना थोडासा जाडसर असतो, अगदीच पुरीसारखा आहे ना पातळसर नसतो. तुम्ही लाटू सुद्धा शकता किंवा डायरेक्ट बघा थापून सुद्धा घेतात. भटुरा चांगला लाटून घेतलाय, ते बघा अगदी जाड नाही आणि अगदी पातळसर सुद्धा लाटायचं नाही, अगदीच जाड ठेवू नका. आता इथं तेल ठेवलंय गरम करायला, यावर आहे ना आपल्याला असा हा भटुरा घालून घ्यायचा आहे. तर बघा तेलामध्ये टाकला ना की भटुरा किती छान असा फुगला जातोय. आणि भटुरा व्यवस्थित झालाय का नाही ही भटुरा ओळखण्याची खासियत आहे. आणि छान असा फ्राय करून घ्यायचा. आणि विशेष आहे ना या भटुऱ्याला ना आतून जाळी खूप छान येते. भटुरा मस्त असा फ्राय झालाय, काढून घेऊया. आणि बघा फ्राय करायला सुद्धा वेळ लागत नाही या भटुऱ्यांना.
आणि हा भटुरा आहे ना असाच फुगलेला राहतो. ते बघा, परफेक्ट चवीचा छोले भटुरा तयार झालेला आहे. आणि भाजी आहे ना, जे आपले भटुरे तर छान असे फुगलेले आहेत अगदी फुग्यासारखे, पण आहे ना छोल्याची भाजी सुद्धा बघा अगदी दाटसर अशी झालेली. अजिबात पाणी एकीकडं किंवा भाजी एकीकडं, चणे एकीकडे, छोले एकीकडे अजिबात असं झालेलं नाही. परफेक्ट गरमागरम पावसाळ्यामध्ये याचा आस्वाद नक्की घ्या आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.